मित्रांनो नमस्कार. सत्तावीस जून आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी होण्याची देखील शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता लगेच रात्रीच्या दरम्यान जो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सोबतच कोकण किनारपट्टीचा परिसर राहणार आहे, या भागाच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर कायम राहणार आहे. म्हणजेच विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट, तर काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला आपल्याला बघायला मिळत असेल. तर विदर्भ विदर्भ आणि मराठवाड्याचा पूर्वेकडचा परिसर आहे, या परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे, म्हणजेच नंदुरबारपासून नंदुरबार आहे, त्यानंतर नवापूर, साक्री, औवा, वायरा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर साक्रीचा पूर्वेकडचा परिसर, नंदुरबारचा पूर्वेकडचा परिसर, शिरपूर, धुळे, पाचोरा, जळगाव आणि मालेगावचा उत्तरेकडचा भाग या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे मालेगाव, मनमाड सोबतच छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज, तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला आता लगेच रात्री रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो चिखली, जालना, बुलढाणा सोबतच दक्षिणेकडे पैठण या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं म्हणजेच जो अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंडचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी विखु विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. सर्वदूर पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर आहे, सोलापूर आहे, सोबतच जत, इंदी, वैजापूर, जामखांडी या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच माजलगाव आहे, त्यानंतर बीड आहे, कैज, परळी, परभणी, अहमदपूर, लातूर, त्यानंतर तुळजापूर, पेठ, बार्शी हा जेवढा पण परिसर राहणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. सर्वदूर असा पावसाचा जोर आपल्याला सारखाच बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर बसव कल्याण, बिदार सोबतच उदगीर, देगलूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून देगलूर, नांदेड, वाघला, अहमदपूर या परिसराच्या दरम्यान नांदेड वाघल्याचा जो आसपासचा परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये बघायचं झालं तर सर्वात आधी बघूया नाशिक, नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी आहे, वाडा आहे, या परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर किनारपट्टीलगत भागादरम्यान म्हणजेच पालघर, डहाणू या या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोबतच दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, त्यानंतर <clears throat> Khopoli आहे, या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळत आहे. यामध्ये जुन्नर आहे, खेड, पुणे, त्यानंतर दक्षिणेकडे सातारा आहे, कराड, विटा, वडूज, सोबतच कोडोली, सांगली, विटा, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज असणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर सारखा राहणार नाही, काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यामध्ये गोरेगाव आहे, चिपळूण आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर मध्यरात्रीनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर विदर्भाचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच खामगाव आहे, अकोला आहे, कारंजा आहे, चिखलीचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोट, अचलपूर, अमरावती या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे म्हणजेच अकोला, अको अकोट, अचलपूर आणि अमरावती या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर यवतमाळ, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर आणि पांढरकवडा या परिसरामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा अंदाज या भागामध्ये जास्त करून राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. त्यानंतर वाशिम, हिंगोली, लोणार या भागात सुद्धा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर पूर्वेकडे सुद्धा पावसाचा जोर आपल्याला काही प्रमाणामध्ये कमी झालेला बघायला मिळत आहे. यामध्ये वर्धा आहे, नागपूर आहे, कोंढाली आहे, घोटी, संसार, वरुड, आर्वी या परिसरामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो भंडारा, उमरेड, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळतील. सोबतच चंद्रपूर, राजुरा, आहेरी, कापसी, भामरागड या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर अंबागड चौकी, डोंगरगड, गोंदिया, वारशिवनी, परसवाडा आणि शिवनी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक सत्तावीस जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.